नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे आवर्जून करावा असे उपाय. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ हे अवतारी पुरुष होते. भक्तांच्या जीवनातील संकटे, दुःख, आजार, आर्थिक अडचणी आणि मानसिक ताण दूर करण्यासाठी त्यांनी सोपे पण प्रभावी उपाय सांगितले आहेत. हे उपाय श्रद्धा, संयम आणि सातत्याने केल्यास निश्चित फलदायी ठरतात. 1. गुरुवारचा विशेष उपाय. गुरुवार हा श्री स्वामी समर्थांचा प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील देवघरात किंवा स्वामींच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना मन शांत ठेवून स्वामींचं स्मरण करावे. त्यानंतर 11 वेळा किंवा 21 वेळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र श्रद्धेनं जपावा. 2. मानसिक शांततेसाठी उपाय. आजच्या धकाधकीच्या जीवनात मन अस्वस्थ राहते. अशा वेळी झोपण्यापूर्वी 5 मिनिटे डोळे बंद करून स्वामींच्या चरणांचं ध्यान करावे. मनात आलेले नकारात्मक विचार बाजूला सारून स्वतःला स्वामींच्या चरणी समर्पित करावे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवल्यास मनातील भीती, चिंता आणि नैराश्य हळूहळू दूर होते. 3. संकट निवारणासाठी उपाय. कोणतेही मोठे संकट आले असता घाबरून न जाता स्वामींना शरण जावे. दररोज किमान 5 मिनिटे खालील मंत्र म्हणावा. अकाल मृत्युहरण, सर्व व्याधी निवारण, समस्त दुःख शमन, श्री स्वामी समर्थ चरण. हा मंत्र मनोभावे म्हणल्यास संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते. 4. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवा. दर मंगळवार किंवा गुरुवारी अगरबत्ती किंवा धूप लावून स्वामींचं नाव घ्यावे. घरात स्वामींच्या नावाचा जप किंवा भजन सुरू ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात शांतता नांदते. 5. श्रद्धा आणि संयमाचं महत्त्व. स्वामी समर्थ उपाय करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अढळ श्रद्धा. स्वामी करतील ते चांगलेच हा भाव मनात ठेवावा. फल लगेच मिळाले नाही तरी संयम सोडू नये, कारण स्वामी योग्य वेळी योग्य फल देतात. श्री स्वामी समर्थांचं उपाय हे अतिशय सोपे पण प्रभावी आहेत. दररोज फक्त 5 मिनिटे श्रद्धेने केलेले स्वामी स्मरण आपले जीवन सकारात्मक दिशेनं नेऊ शकते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.